झारखंडच्या बरहेतमध्ये दोन मालगाड्यांचा पहाटे भीषण अपघात झालेला आहे. या अपघातात दोन लोको पायलटसह तिघांचा मृत्यू झालाय, तर 4 जण जखमी झाले. फरक्काहून लालमटियाला जाणाऱ्या मालगाडीनं बरहेतमध्ये उभ्या असलेल्या मालगाडीला जोरदार टक्कर मारली. ही टक्कर खूप भीषण होती. दोन्ही मालगाड्यांचं इंजिन फुटून आग लागली आणि दोन्ही मालगाड्या कोळसा वाहून नेणाऱ्या होत्या. झारखंडच्या बरहेतमध्ये दोन मालगाड्यांचा पहाटे भीषण अपघात झालेला आहे. या अपघातात दोन लोको पायलटसह तिघांचा मृत्यू झालाय, तर 4 जण जखमी झाले. फरक्काहून लालमटियाला जाणाऱ्या मालगाडीनं बरहेतमध्ये उभ्या असलेल्या मालगाडीला जोरदार टक्कर मारली. ही टक्कर खूप भीषण होती. दोन्ही मालगाड्यांचं इंजिन फुटून आग लागली आणि दोन्ही मालगाड्या कोळसा वाहून नेणाऱ्या होत्या.